नमस्कार मित्रांनो, भारत निर्वाचन आयोग याने इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नवीन वोटर I D कार्डसाठी ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत आणि नवीन वोटर I D कार्डची प्रोसेस खूप फास्ट झालेली आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, आता इलेक्शनचा टाईम चालू आहे. इलेक्शन टाईममध्ये नवीन वोटर I D card ॲप्लिकेशनची प्रोसेस खूप फास्ट करतात. जर तुमचे वोटर I D card बनलेले नसेल तर तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता आणि आपल्याला नवीन वोटर I D card बनवण्यासाठी सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणून जास्त डॉक्युमेंट लागणार नाहीत, फक्त तुमच्याकडे आधार कार्ड असायला हवं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला voter helpline ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवर वोटर I D card कसं अप्लाय करायचं एकदम नवीन पद्धतीने स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. जर तुम्ही नवीन युजर असाल तर तुम्हाला सर्वप्रथम लॉग इन करायचे आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला या तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी दिसेल न्यू युजर, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे आणि लास्ट नेम या ठिकाणी तुमचं आडनाव टाकायचं आहे आणि इथे एक पासवर्ड बनवायचा आहे. या ठिकाणी तुमच्या मोबाईल नंबरवर जो ओ टी पी आलेला आहे या ठिकाणी टाकायचा आहे. आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. User created successfully. जेव्हा तुमचा पासवर्ड क्रिएट होईल इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जे तुम्ही पासवर्ड तयार केलेला आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. तुम्ही जो मोबाईल नंबर इथे टाकलेला आहे त्यावर एक ओ टी पी पाठवला जाईल. त्या ओ टी पीला या ठिकाणी टाकायचा आहे.
आणि लॉग इन नाववर क्लिक करायचं आहे. जसंही क्लिक कराल आपण या पोर्टलवर सक्सेसफुली लॉग इन व्हाल. आपल्याला इथे एक नवीन वोटर I D कार्डसाठी अप्लाय करायचं आहे. आपल्याला पहिल्याच नंबरवरती ऑप्शन दिसेल वोटर रजिस्ट्रेशन, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला फॉर्म नंबर सहा न्यू वोटर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. जसंही क्लिक कराल तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. इथे तुम्हाला लेट स्टार्टवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी पहिल्या ऑप्शनवर सिलेक्ट राहू द्यायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे, यानंतर जिल्हा निवडायचा आहे, यानंतर तुमची विधानसभा निवडायची आहे. या कॅलेंडरच्या माध्यमातून तुम्हाला तुमची जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. जन्मतारीख सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला जन्मतारखेचा पुरावा म्हणून एक डॉक्युमेंट द्यावं लागेल. त्यासाठी तुम्हाला document for proof of date of बर्थवर click करायचं आहे. यामधून तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असेल या ठिकाणी निवडायचं आहे. Aadhaar card, PAN card, driving licence देऊ शकता. या ठिकाणी मी आधार कार्ड निवडलेलं आहे. यानंतर तुम्ही जेही डॉक्युमेंट सिलेक्ट केलेलं आहे ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अपलोडवर एक बार क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्याकडे आता जवळ डॉक्युमेंट असेल तर तुम्ही फोटो काढून अपलोड करू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असेल तर तुम्ही गॅलरीमध्ये जाऊन सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमचं डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, डॉक्युमेंटची साईज ही दोनशे एम बीच्या आत पाहिजे. डॉक्युमेंटला अपलोड केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. अपलोडवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही कॅमेऱ्याने सेल्फी काढून पण अपलोड करू शकता किंवा गॅलरीमधून अपलोड करू शकता. या ठिकाणी गॅलरीमधून फोटो सिलेक्ट केलेला आहे. आपला फोटो अपलोड झालेला आहे. इथे तुमचा जेंडर सिलेक्ट करायचा आहे, मेल आहे किंवा फिमेल, आणि आपल्याला इथे तुमचं नाव टाकायचं आहे आणि तुमचं नाव मराठीमध्ये ॲटोमॅटिक येऊन जाईल. जर मराठी नावामध्ये चूक असेल तर तुम्ही कीबोर्डच्या माध्यमातून दुरुस्त करू शकता. या ठिकाणी तुमचं आडनाव टाकायचं आहे, मराठीमध्ये ॲटोमॅटिक येऊन जाईल. या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. खाली तुम्हाला नातेवाईकाचा नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी मेल I D असेल तर टाकायचा आहे. तुमच्याकडे ईमेल I D नसेल तर तुम्ही तुमच्या नातेवाईकाची ईमेल I D देऊ शकता. तुम्हाला कोणत्या प्रकारची डिसॅबिलिटी आहे तर तुम्हाला खाली चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यानुसार तुम्हाला निवडायचं आहे. कसल्याही प्रकारची डिसॅबिलिटी नसेल तर त्यावर टिक करायचं नाही. यानंतर तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला कोणत्या एका रिलेटिव्हची माहिती टाकायची आहे, जसं की फादर, मदर, वाईफ. जे ऑप्शन सिलेक्ट केलेले आहे त्या व्यक्तीचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. या ठिकाणी मराठीमधून नाव येऊन जाईल. या ठिकाणी लास्ट नेम टाकायचं आहे. नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा पत्ता टाकायचा आहे, घर नंबर, एरिया, पोस्ट ऑफिस इत्यादी.
आणि या ठिकाणी तुम्हाला पत्त्याचा पुरावा देण्यासाठी एक डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट फॉर प्रूफ ऑफ ॲड्रेसवर क्लिक करायचं आहे. यासाठी तुमच्याकडे जे डॉक्युमेंट आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. जसं की आधार कार्ड निवडलं आहे आणि या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यासाठी अपलोडवर क्लिक करायचं आहे, गॅलरीला सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचं आधार कार्ड निवडायचं आहे. आधार कार्ड निवडल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी आधार कार्डचा प्रिव्ह्यू बघता येईल. यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या फॅमिलीची माहिती भरायची आहे. तुम्ही तुमच्या वडिलांची माहिती देऊ शकता. जर तुम्ही फादर ऑप्शन सिलेक्ट केलं असेल तर या ठिकाणी वडिलांची माहिती भरायची आहे. या ठिकाणी त्यांचा इपिक नंबर टाकायचा आहे, जो त्यांचा voter I D card number आहे. हे ऑप्शनल आहे, नाही भरलं तरी चालेल, पण ही माहिती भरल्याच्या नंतर तुमचं voter I D card लवकर अप्रूव्हल होईल. शक्यतो ही माहिती भरा आणि नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सर्व ऑप्शनवर क्लिक लागून आलेलं आहे. इथे राज्य पहिलंच सिलेक्ट झालेलं आहे. इथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. इथे तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तारीख निवडायची आहे. तुम्ही जो पत्ता टाकलेला आहे त्या पत्त्यावर किती वर्षापासून राहता या ठिकाणी कॅलेंडरवर क्लिक करून तुम्हाला तारीख निवडायची आहे. यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. इथे तुम्हाला तारीख दिसेल आणि तुमचं नाव दिसेल. या ठिकाणी प्लेस नेम टाकायचं आहे. इथे तुमच्या गावाचं नाव टाकू शकता. यानंतर तुम्हाला डन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसंही डनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही आत्तापर्यंत भरलेली पूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. सर्व माहिती व्यवस्थित तपासून घ्या. जर काही चूक असेल तर इथे एडिट करू शकता. जर सर्व बरोबर असेल तर तुम्हाला कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. जसंही कन्फर्मवर क्लिक कराल या ठिकाणी तुम्हाला रेफरन्स नंबर बघायला मिळेल. याच रेफरन्स नंबरने तुम्ही तुमच्या वोटर I डीचे ऑनलाईन स्टेटस चेक करू शकता. यासाठी तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवायची आहे.
यानंतर तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला वोटर I D कार्डचे स्टेटस चेक करण्यासाठी पुन्हा वोटर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला दिसेल track status of your form, यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रेफरन्स नंबर टाकायचा आहे आणि तुमच्या राज्याचं नाव निवडायचं आहे आणि ट्रॅक स्टेटसवर क्लिक करायचं आहे. जसंही ट्रॅक स्टेटसवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या वोटर I D कार्डचं करंट स्टेटस काय आहे बघायला मिळेल. तर ही कंप्लीट प्रोसेस आहे. अशा प्रकारे आपलं voter I D card online apply करू शकता. यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, नाही तुम्हाला कुठे डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे. या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्हल होईल आणि अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला तुमचं वोटर I D card पाठवून दिलं जातं आणि तुम्ही ऑनलाईन पी डी एफ पण डाउनलोड करू शकता या ॲप्लिकेशनमधून. तर आशा करतो तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण झाला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.